जनावरे व शेतीसाठी लागणारे सर्व साहित्य उपलब्ध. विश्वासू व खात्रीशीर खरेदीसाठी आजच भेट द्या समृद्धी ॲग्रोटेकला. आमचा पत्ता: नरुटे कॉम्प्लेक्स, समर्थनगर, कुरुल रोड, मोहोळ. Mobile number 9766801124, 8830372164.
Solapur जिल्ह्यामधील तीन तालुक्याला लागून असलेली सीना नदी, त्यामध्ये माढा, मोहोळ आणि बार्शी या नदीने आपले उग्र रूप धारण केलेले आहे. नदी पात्रासोबत जवळ असणारी गावं आणि लोकवस्ती असणारे याचं जनजीवन पूर्णतः विस्कळीत झालेलं आहे. मोहोळ तालुक्याला जवळच चिटकून असलेले लांबोटी गाव, या गावाजवळ असणारा हा जो पूल आहे, हा पूल नॅशनल हायवेला जोडतो, म्हणजे पुणे, मुंबई आणि सोलापूरला हा हायवे जोडला जातो. या हायवेवरची वाहतूक पूर्णतः ठप्प झालेली आहे. तुम्ही पाहू शकताय, या जवळजवळ 10 ते 12 किलोमीटर पलीकडच्या बाजूला आणि 10 किलोमीटर या रांगा, वाहनांच्या रांगा या अलीकडच्या बाजूला लागल्या आहेत. नदीपात्राच्या भागामध्ये असणारे ऊस म्हणा किंवा इतर पिकांचं 1 किलोमीटर पाणी आत सरकल्यामुळे उभ्या पिकाचं नुकसान झालेलं आहे. नागरिकांची मागणी आहे की या भागामध्ये पंचनामे करून त्या भागातील लोकांना प्रशासनाची मदत मिळावी. या ठिकाणी वाहनांच्या ज्या रांगा लागलेल्या आहेत, त्यांना काही समाजसेवकाच्या माध्यमातून पाण्याच्या बॉटल आणि खाद्यपदार्थांचंही वाटप करण्यात आले. नॅशनल हायवे सिक्युरिटीवाले पण या ठिकाणी मदतीसाठी उभे आहेत. काय सांगाल तुम्ही?
काल रात्री 10 वाजल्यापासून हा पुणे सोलापूर हायवे बंद केलेला आहे. अजून किती वाजेपर्यंत बंद राहील हा काही सांगता येत नाही. पाणी जास्त प्रमाणात वाढलेलं आहे.
आणखी काय सांगाल? पाण्याचं म्हणजे ब्रिजची काय कंडिशन आहे?
नाही, सध्या तरी व्यवस्थित आहे ब्रिज.
ब्रिज व्हायब्रेट होते किंवा काय त्याला धक्का लागेल किंवा काय अडचण?
त्याच्यामुळे तरी आम्ही बंद ठेवला हा.
बंद ठेवलं.
हा.
या ठिकाणी तुम्ही लांबोटीचा पूल बघत असता, पुलाला जवळजवळ 2च फूट पाणी कमी आहे चिटकाला. त्या ठिकाणी पोलीस यंत्रणा अतिशय सज्ज झालेली आहे आणि पोलिसांनी कडक बंदोबस्त केलेला आहे. तुम्ही राष्ट्रीय महामार्गाचे स्वयंसेवक असतील तेही या ठिकाणी आहेत. अँब्युलन्स आहे किंवा इतर जे काही हॉस्पिटलचे जे सुविधा आहेत त्याही या ठिकाणी तैनात करण्यात आलेल्या आहेत.
सीमा नदीच्या पाणलोट क्षेत्रात गेल्या काही दिवसापासून ढगफुटी सदृश्य पाऊस पडल्याने सीना नदीला महापूर आला आहे. या महापुराचा फटका सोलापूर जिल्ह्यातील बार्शी, माढा, मोहोळ या तालुक्याला मोठ्या प्रमाणावर बसल्याचे दिसून येत आहे. सीना नदीच्या पात्रापासून जवळपास 1 ते 2 किलोमीटरपर्यंत पुराचे पाणी सखल भागात शिरल्याने उभ्या पिकांचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाल्याचे दिसून येत आहे. तर सीना नदीला महापूर आल्यामुळे पुणे मुंबई या राष्ट्रीय महामार्गावर लांबोटीजवळ वाहतूक वाढवल्याने वाहनाच्या दोन्ही बाजूला जवळपास 10 किलोमीटरपर्यंत रांगा लागल्याने प्रवाशांचा मोठा खोळंबा होत असल्याचे दिसून येत आहे.
खास शेतकऱ्यांच्या सेवेसाठी समृद्धी ॲग्रोवेट घेऊन येत आहे सर्व्हिस, क्वालिटी आणि सॅटिस्फॅक्शन. आमच्याकडे श्रमात बचत करण्यासाठी समृद्धी सिंगल व डबल पॉवर दूध काढणी यंत्र उपलब्ध. जनावरांच्या पोषक चाऱ्यासाठी समृद्धी कडबाकुट्टी यंत्र, तेही फायदेशीर. घरच्या घरी दळण दळण्यासाठी 0% मेंटेनन्स असणारी समृद्धी ॲग्रोवेट पिठाची गिरणी आजच घेऊन जा. त्याचबरोबर सर्व प्रकारचे पंप, चार्जर पंप दुरुस्तीसह उपलब्ध. यासाठी लागणारे सर्व प्रकारचे व्ही बेल्टही उपलब्ध. PVC fitting उपलब्ध. समृद्धी रबर मॅटमुळे गायींना खुराचे आजार, उठ बस करण्यास सुलभ किंवा गोचीड व सडांच्या आजारापासून सुटका करते. यामध्ये समृद्धी ॲग्रोवेट प्लस, समृद्धी ॲग्रोवेट इंटरलॉक रबर मॅट उपलब्ध. रोख व बजाज फायनान्स उपलब्ध. डेअरी फार्म इक्विपमेंटमध्ये can, fibre, पाट्या, पाण्याचा जार, जनावरे व शेतीसाठी लागणारे सर्व साहित्य उपलब्ध. विश्वासू व खात्रीशीर खरेदीसाठी आजच भेट द्या समृद्धी ॲग्रोटेकला. आमचा पत्ता: नरुटे कॉम्प्लेक्स, समर्थनगर, कुरुल रोड, मोहोळ. Mobile number 9766801124, 8830372164.